ग्रामपंचायतच्या मागं आणि ह्या दृष्टिकोनातून असलेले सर्वच गणरायाचे भक्तजन आज सगळे इथं जमलेले सगळे माता बहिणी, बंधू आणि बहिणींनो, पत्रकार बंधूंनो, एक तर पहिल्यांदा तर मी स्वर्गीय परसू बापू नाव धन्यवाद देईन, त्यात आपल्यामध्ये नाही आहे, त्यांची आठवण होते, कारण प्रत्येक वेळी ते बघायचे की हे मंदिर झालं पाहिजे, केलं पाहिजे. मी ज्यावेळी जतचा आमदार होतो, जतहून आमदार मी मिरजेत आलो, त्यावेळी मी अशोकरावांच्या घरात बसलो होतो इथं समोर. त्यावेळी हे मंदिर मी बघितलं होतं. त्यावेळेला शेंडगे बापूंनी काही आमदार फंडातून ह्याला पैसे देऊन ते बांधलं होतं. पण त्यावेळची क्वालिटी, त्यावेळेचं काम जर बघितलं तर ते आता कधी पडेल अशा परिस्थितीमध्ये होतं. आणि त्यावेळी बापूंनी सांगितलं की बापू आपल्याला हे मंदिर तयार करायचं आहे. आम्ही हे मंदिर क वर्गामध्ये घेतलं आणि प्रत्येक वर्षाला पाच लाख, दहा लाख, आठ लाख, तीन लाख असे पैसे देत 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 आजचा दिवस हा आपल्या सर्वांच्या नशिबी उगवला. त्याचबरोबर निश्चितच हे कवर्गात घेत असताना हे सांगितलं की कवर्गात घेतलं तर आपण निश्चित आपल्याला ह्याला प्रत्येक वर्षी पैसे देत राहतो. आपण एकदा पैसे देऊन काम संपत नाही, पण जी सेवाभाव करायचा असेल तर आपल्याला कवर्गात घेतलं तर आपल्याला निश्चित ह्याचा लाभ होईल. ह्या दृष्टिकोनातून आपण हा सगळा प्रयत्न करेल. आज त्याच्याबरोबर मला सांगायला खूप आनंद वाटतो की हे कवर्गात घेतल्यानंतर जवळजवळ सव्वीस लाख रुपये आपण हे मंदिर संपवायला, कंप्लीट करायला नाचा सोहळा आपल्याला देही डोळा देही आपण बघायला मिळाला. त्याचबरोबर मागे एक प्रस्ताव आला होता की आमचं मंदिर आहे पण आम्हाला स्वयंपाक करणं किंवा काय करणं ह्या दृष्टिकोनातून आम्हाला जागा मागे, आमच्या मागे जागा आहे आणि जागेसाठी आम्हाला थोडंसं बांधून ह्या प्रसाद बाकीच्या गोष्टी ह्या इथं करता येतील. त्यासाठी मी आपल्याला सांगतो की दोन हजार पंधरा यात्रेमधून पंचवीस पंधरामधून वीस लाख रुपये ते मंजूर केलेले आहेत, त्याचंही सभामंडप आपल्याला मागे तयार होईल. त्या दृष्टिकोनातून काम करत असताना मगाशी आपण सद्गुरूंचं प्रवचन ऐकलं, आपल्याला आशीर्वाद दिले त्यांनी. त्यांचं एक काय मत होतं, गावात मंदिर असली पाहिजे, गावात शाळा असल्या पाहिजे, रस्ते झाले आणि बाकीचे झालं, सभामंडप झालं, बाकी त्यामध्ये काय गाव सुधारतं असं म्हणत नाही, पण आपल्या गावाचा पहिला मान असतो की जेणेकरून आपल्याला ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. मी काही दृष्टांना भाग्यवान ठरलो. ज्यावेळी मी इथं आलो त्यावेळेला जे आपलं ना आपलं मुरगुबाईचं मंदिर होतं ते मुरगुबाईचं मंदिर पत्र्याच्या शेडमध्ये होतं आणि त्यावेळी मला समजलं की पत्र्याच्या शेडमधलं मंदिर हे आपल्याला गावाला शोभा देणारं नाहीये आणि हे आपल्याला बदलावं लागेल. मग काय टेक्निकल अडचणीला टेक्निकलचं दूर दूर करत आम्हाला जवळजवळ पाच सात वर्षे त्यात गेली. मी म्हणतात ना, आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चालना नाही. एक दिवस देवाने कृपा केली, मुरगुबाईने कृपा केली आणि पैसा उपलब्ध झाला आणि जवळजवळ दोन सव्वा दोन कोटी रुपये आम्ही त्या मंदिराला दिले आणि आज मंदिर डौलानं आपल्या गावात उभं राहिलं.
मंदिर उभा राहावे, महाराजांनी सांगितलं मंदिर उभा राहिली पाहिजे. त्याचं जुनं मरगुबाई मंदिर आपण पहिलं बांधलं, हे मंदिर बांधलं, गणपती मंदिर बांधलं, विठ्ठल मंदिर बांधलं. आता श्रीकृष्णाचं मंदिर जे नागोरगावची वाड रस्त्यावरती आपण तयार केले, त्यालाही मी पैसे सभामंडळात मंजूर केलेले, त्याचंही मंदिर आपल्याला होत आहे. म्हणजे जवळजवळ मंदिराची कामं जवळजवळ होत असताना निश्चितच आपणाला ह्या सद्गुरूंनी आपल्याला आशीर्वाद दिले त्या पद्धतीनं आपल्याला गाव सुंदर आहे, देखणं आहे, श्रीमंत आहे, त्या पद्धतीनं असं असं एक आदरस्थान असलेलं गाव ते आपण तयार करायचा निश्चित प्रयत्न केला. कालपासून, कालही मी बेडगला होतो, आजही मी बेडगला आहे. काल आम्ही जवळजवळ सांगतो आपल्याला की जवळजवळ अडतीस कोटीची कामाचे उद्घाटन आपण, रस्त्याचे कामं, बाकी इथे कामं आपण उद्घाटन केली. आणि अडतीस कोटी हे फक्त ह्या सहा सात महिन्यातले दिलेले आहेत मी. त्याच्या अगोदर जर पैसे सगळे आत्तापासून जे मी तर आमदार तुमच्या आशीर्वादाने झालो तेव्हापासून जर बघितलं आपण तर जवळजवळ सत्याऐंशी कोटी सत्याऐंशी लाख पंचवीस हजार रुपये मी बेडगला देऊ केलेले त्या विकास कामासाठी. हे मला आवर्जून सांगावं वाटतं आपल्याला. पण आज खूप आनंद होतो, टप्प्या टप्प्यानं का होईना हे मंदिर तयार झालं, देखणं झालं, सुंदर झालं. आणि आज तिथं मूर्ती प्रतिष्ठान गणरायाचे होते आणि ती आमच्या हस्ते होते, आपल्या सगळ्या साक्षीनं होते. हा एक मोठा आनंद मला मिळतो. मी गणरायाला प्रार्थना करेन, गणराया खूप भक्तीनं खूप प्रेमानं आपली सेवा करतोय, आम्ही तुमची श्रद्धा जपतोय. आपण सर्वांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्यमय जीवन द्यावं एवढीच मी गणरायाला सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर ज्या पूजेला महिला बसलेल्या होत्या त्या सर्वांनी व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय सुमनताई खाडे शुभहस्ते तुमच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम प्रातिनिधिक रूप म्हणून सर्व पूजेला बसलेल्या महिलांना विनंती आहे की व्यासपीठावरती यावं. सन्माननीय सुमनताई खाडे यांच्या शुभहस्ते हा ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी सर्वांनी. धन्यवाद.
सन्माननीय सुमनताई खाडे यांच्या शुभहस्ते गावातील पूजेचा अग्रमान असणाऱ्या या महिलांचं ओटी भरण्याचा शुभ कार्यक्रम संपन्न होत आहे. समोर बसलेल्या एक पाच महिलांनी उठून उभं राहायचं आहे. ओटी भरण्याचा कार्यक्रम समोर बसलेल्या पाच महिला, हा नावं नाही आता दिसत नाही तिथून. या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी थोर देणगीदार सर्वांचेच आभार आहे, पण या कार्यक्रमासाठी लागणारे जे पाणी आहे सन्माननीय सतीश नागरगोजे यांनी दिलेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचा आम्ही आभार मानतो, धन्यवाद. हा, आता समोर बसलेल्या पाच महिला, अजून एक पाच प्रतिनिधी म्हणून तिकडे व्हनखंडे वहिनीच्या कोणून पाच महिला महाराज बोलल्यानंतर करू.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी महाराज त्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आमच्या या सोहळ्यास शुभेच्छा द्यावी.
सौ व्हनखंडे मॅडम यांना विनंती आहे की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पाच महिलांचं ओटीभरण तुमच्या शुभ हस्ते करावं अशी विनंती आहे.
पण प्रथमतः या ठिकाणी मोहन व्हनखंडे सर या ठिकाणी शुभेच्छा देतील, त्यानंतर शिवदेव स्वामीजी बोलतील.
गजराज किल्ला कला क्रीडा मंडळाच्या वतीनं बेडग गावामध्ये आज आपल्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होतीये आणि या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार खाडे साहेब, आपले टाकळी तपोवनचे मठाधिपती शिवदेव स्वामीजी, लिंगनूर मठाचे मठाधिपती, या गावचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, मंडळाचे कार्यकर्ते, माझे सहकारी मित्र राजेंद्र नागरगोजे, ज्यांना आपण ज्यांची आज आपल्या स्टेजवरती खरंच अनुपस्थिती जाणवते, ते परसुबापूंना खरंच अभिवादन करून आज आपल्या गणपती मंदिरामध्ये गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होतीये आणि त्यासाठी अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामींचा आपण संदेश ऐकला. मला खरं तर राजू नागरगोजे आणि गजराज मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. कालचा सोहळा जेव्हा मी पाहिला की मला त्यावेळेला जाणीव झाली की अयोध्येमध्ये आपण बावीस जानेवारीचा जो सोहळा होता तो सोहळा बेडगमध्ये बेडकरवासियांनी इथं आयोजित केलेला दिसला, थोडा उत्साह दिसला. माझ्या महिला भगिनी त्या कलशाचं म्हणजे डोक्यावर घेऊन कलशाची मिरवणूक पाहिली आणि थोडंसं वाटलं मी बेडगमध्ये नाही तर मी आज अयोध्येमध्ये आहे. आपल्याला अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींनी संदेश दिलाय की मंदिरं ही पूजा अर्चा होत असतानाच आपल्याला आध्यात्मिक ओढ निर्माण करतात आणि माणसा माणसांच्या मनामध्ये ओलावा निर्माण करतात. एकदा माणसांच्या मनामध्ये ओलावा निर्माण झाला की मा-, गावचा आणि माणसांचा दोघांचीही प्रगती व्हायला वेळ लागत नाही. असे हे गणेश मंदिर आज आपल्या बेडकर नगरीचं एक शान आहे. शेजारीच मरगुबाईचं मंदिराचंही काम पूर्ण होत आहे आणि हे आणि मला वाटतं आता आपल्या लोकांनी भाऊंना निवेदन दिलं, बिरोबा मंदिरचं असेल, श्रीकृष्ण मंदिराचं असेल, अशी मंदिरं आपण महाराजांच्या माध्यमातून श्रीकृष्ण मंदिराला पाहून पैसे दिलेत की ऐकलं की या मंदिरामधून जवळजवळ पन्नास पंचावन्न लाख मंदिरं या भारत देशामध्ये आहेत आणि या भारत देशाच्या या अखंडतेचं, या भारत देशाच्या एकतेचं ते एक प्रतीक आहे. आणि असं हे गणेश मंदिर आपल्या बेडग नगरीमध्ये याची मूर्ती प्रतिष्ठापना माझे मित्र अमोल थोरवे यांनी ती मूर्ती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. खरं त्यांचं मनापासून मी, अ, त्यांना धन्यवाद देईन की अमोल, तू जे केलं की रोज त्या मनोभावी त्याची पूजा अर्चा होते, त्याला नमस्कार केला जातोय आणि तो मान तुम्हाला मिळाला आहे, तुमच्या कुटुंबियांना मिळाला आहे. त्यामुळे अमोल आणि गजराज कला क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, बेडकरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. हा.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
शांतता राखा, सर्वांनी बोलू नका.
प्रथमतः आराध्य दैव गणरायाला अभिवादन करून आज प्राणप्रतिष्ठापना निमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे सुरेशराव खाडेजी, मोहन व्हनखंडे, सर्व महिला मंडळ आणि मित्रमंडळ सर्वांनाही अभिवादन. मंदिर एक उत्सव, येताना इकडं लहान नाही मोठे नाही. आम्ही इतरांच्या लग्नात कुठं जात असताना आम्ही स्थानपान बघतो. ते गेल्यानंतर आम्हाला बोलवलं नाही, खाली बसा म्हणलं नाही, जेवण करा म्हणलं नाही, नाश्ता केलं का नाही, काही विचारलं नाही. तिथं खाली हंत्राला आहेत का नाही काय विचारत नाही. हे देवाचे राज्य आहे. देवाचे मंदिर ते एक क्षणाभर जर आम्ही जर बसलो ना, आपलं जीवन पावन होते, मनामध्ये भक्ती निर्माण होते, प्रेम निर्माण होते, आदर निर्माण होते एकमेकांचा. आता तुम्ही इतरांच्या कार्यक्रमामध्ये असं बसा म्हणलं तर बसत नाही, आम्हाला खुर्ची नाही, बसायला जागा व्यवस्थित नाही. मी हे बघतो, हे भगवंताचे राज्य आहे. देवाच्या राज्यामध्ये अंगाला धूळ लागले ना, त्यांचे आशीर्वाद म्हणायचे. असं कित्येक वर्षे शतकापासून आपल्या भारत देशामध्ये संस्कृती जर टिकायची असेल, धर्म जिवंत टिकायचे असेल तर अगोदर संस्कृती टिकायची असेल तर संस्कार पाहिजे. संस्कार आहे ना द्विजमुच्यते. माणसाकडे जर संस्कार जर असेल ना, बसवेश्वर सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे द्यायला काहीच नाही. प्रेमानं दोन शब्द बोला, बसा म्हणा, कुठून आलंय, आपलं नाव विचारा, विचारपूस करा. आपल्याकडे जर द्यायचे जर हृदय आणखी जर मोठे असेल तर एक ग्लास पाणी द्या, ते जर नसेल नमस्कार करा. चार शब्द त्यांच्याबरोबर बोलले ना, आपले मनामध्ये प्रेम सद्भावना निर्माण होते. धर्म म्हणजे आपलं संस्कृती टिकवलं तरच धर्म टिकते. धर्म संस्कार जर नसेल ना, ते मन स्वतःही शांती राहत नाही, समाजाला पण शांत राहू देत नाही. हे गावामध्ये बघा ना, कालपासून आता अत्यंत प्रेम, भक्ती आणि प्रेममय वातावरण निर्माण झालेलं आहे.
घरात जरा एक लग्न जर असेल ना, एवढं शांत समाधान पवित्र भावना निर्माण होत नाही. लग्नचे भावना वेगळं आहे आणि एक देवाचे मंदिर आहे, सर्वांचे विघ्न दूर करणार आहे, सर्वांचे कष्ट दूर करणार आहे, सर्वांचे मनामध्ये प्रेम आशीर्वाद देणार आहे. गणराय आहे, गणा अध्यक्ष आहे, देवदेवतांचे गणा अध्यक्ष इथे येऊन वास्तव्य केलेलं आहे. आपल्या सर्व सुख दुःखामध्ये सहभागी होणार आहे, आम्हाला आशीर्वाद देणार आहे. अख्खा गाव सुख शांती समृद्धी व्हावं म्हणून गणेशाच्या चरणी नतमस्तक व्हायचं आणि एक काम करायचं, आपण आपल्या जीवनामध्ये सुखी आणि समृद्धी जर व्हायची असेल तर अगोदर निर्व्यसनी पाहिजे, स्वच्छ विचार पाहिजे, स्वच्छ भावना पाहिजे, मनामध्ये भक्ती पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे. निर्व्यसनी जर माणूस असेल ना, त्यांना काही कमी पडत नाही. आपण व्यसनाधीन होऊन आपले सगळं कुटुंब, आपले शरीर सगळं नाश करून घेण्यापेक्षा आपण निर्व्यसनी होऊन स्वतःही प्रगती व्हायचं आणि इतरांनाही प्रगती व्हायचं सोडायचं. असं आज एक मंदिर भाऊ सांगितलं. आता भरपूर मंदिरामध्ये स्वतः त्यांच्याकडे श्रद्धा आहे आणि भारत भारत देशामध्ये परवा परवाच ते कित्येक पाचशे वर्षाचे पासून ज्यांना लोकांची श्रद्धा होते राम मंदिर निर्माण झालं. आणि आपल्या अजूनही धर्म आणि हे टिकलेलं जर असेल, संस्कृती टिकलेलं असेल तर ह्या मंदिराच अजून टिकवलेलं आहे. म्हणून मंदिर, मठ आणि जे आहे ना, हेच आपल्याला जीवनामध्ये सुखशांती आपली समृद्धी करणार आहे. भाऊ भरपूर मठ असू दे, मंदिर असू दे, समाजाचे प्रगतीचे प्रगतीसाठी असू दे, आणि सढळ हाताने उदार मनाने, उदार चरितानाम वसुधैव कुटुंबकम, आपण एक कुटुंबासारखे राहायचे असेल तर, प्रेमाने राहायचे असेल तर असं राजकीय लोकांचे पाठबळ पण लागते. राजकीय लोक स्वार्थ भावनाने नाही, निस्वार्थ भावनाने जर दिले ना, आपण एकत्र होऊन असं गाव प्रगती होत जाते. आणि व्हनखंडे सर आलाय, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये राजकीय लोक एक प्रतिष्ठा बाजूला ठेवून प्रत्येक माणसामध्ये मिसळून जातात. मी मंत्री आहे, मी अमुक आहे, तमुक आहे, त्यांच्या मनामध्ये काही नाही. कित्येक वर्षापासून हे दोघांना बघायला लागले, काहीच मनात नाही. आम्ही कार्यक्रमात फक्त फोन करतो, कोणाला पाठवत नाही, पण एवढं प्रेमानं काय येतं? आपल्याकडे सद्भावना असेल, प्रेम असेल, श्रद्धा जर असेल ना, ते माणसाला ओढून आणतात. असे बेडग गावा गावावरती त्यांचे विशेष प्रेम आहे. किती लोकांना हे रस्ता असो, मंदिर असो, अनेक प्रगतीवर काम त्यांनी करायला लागले. असे तुम्ही त्यांना आशीर्वाद देतात, त्यांनी परत तुमची सेवा करायला येतात. परस्परम भावयंत परमसेवा असते, प्रत्येक सगळ्यांच्या मध्ये सद्भावना पाहिजे. असं दोघं जण काम करायला लागले. सर्व सर्व सद्भक्त मंडळी इथं उपस्थित होऊन मंदिर बांधून हे मोठे छान कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. कणेरी महाराज मला फोन केलताय, मी यायचे होतं आहे, परंतु काही कारणामुळे त्यांनी मुंबईमध्ये आहे आणि एक कार्यक्रम असल्यामुळे मी येऊ शकलो नाही, येत नाही. तुम्ही जेव्हा सगळ्यांना त्यांनी कार्यक्रमात व्यस्त आहे म्हणून सांगून तुम्ही कार्यक्रमात जाऊन या म्हणून मला सांगितलं. असं तुमचेच एक मुलगा तिथे त्यांचे कृषी केंद्रामध्ये त्यांनी सेवा करत आहे. असंच मठा मंदिर भरपूर हे समाजाला मार्गदर्शन दिलेलं आहे. असंच तुम्ही गणरायांची सेवा करत राहा. गणराय गावामध्ये सगळ्यांना प्रेम आणि सद्भावना वाढू दे आणि श्रद्धा विश्वासाला ठेवले ना, गणराय आम्हाला काही कमी पडत नाही, कमी दे करत नाही. आज हे कार्यक्रमाला उपस्थित होऊन चार शब्द बोलायला संधी दिल्याबद्दल आपण सर्व तरुण मंडळीला हे कार्यकर्त्यांना अभिवादन करूया. असंच गणरायांची कृपा तुमच्यावर सदोदित असो आशा व्यक्त करून चार शब्द गुरुचरणी अर्पण करतो.
धन्यवाद गुरुदेवजी. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांची लेखा कोण करी. सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादाने संपन्न झालेला आहे.
सर्व महिलांच्या ओटी भरणीचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे. मावशी आहेत, व्हनखंडे वहिनी आहेत आणि मावशींच्या बरोबर आलेले मिरजेतील काही आपल्या महिला भगिनी आहेत, त्या सर्वांची ओटी भरणार आहेत. महिलांची महिलांची ओटी भरायचं झाल्यानंतर आपण लगेच महाप्रसादाची सुरुवात करणार आहे. त्यामुळं सर्वांनी महिलांनी इथंच बसून घ्यायचं आहे.
यानंतर आपण शेवटच्या गोड कार्यक्रमाकडे चाललेलो आहोत. आभाराचा काम माजी ग्रामपंचायत सदस्य श्री राजेंद्र सिद्धराम नागरगोजे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय.
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. बेडगाच्या या पावनभूमीमध्ये ज्या बेडग नगरीला ऐतिहासिक प्राचीन असा वारसा लाभलेला आहे, आपल्या बेडग गावामध्ये हे गणपती मंदिर फार जुनं आहे. फार पूर्वी पूर्व पूर्वी याला गणपतीचा कट्टा किंवा माळीचा कट्टा म्हणून ओळखला जायचा. अशा ह्या छोट्याशा जागेत सुरुवात झालेल्या या श्री गणेशाच्या मंदिराला प्रत्येक दोन हजार आठ साली ग्रामपंचायत सदस्य असताना जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पतंगराव कदम साहेब यांनी प्रथमतः क वर्गात आपल्या या तीर्थक्षेत्राची नोंद घेतली होती, त्यांचेही आम्ही आभार मानतो. तसेच भाऊ जेव्हापासून मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून काम करतात तेव्हापासून खास मर्जी किंवा खास एक विशेष बाब हे बेडग गाव पेडसारखं माझंच गाव आहे असे भाऊंच्या मनात असतं. कुठलेही काम घेऊन आपण भाऊंच्याकडे गेलो तर केव्हाही केव्हाही दुजाभाव नसतो. असे आपल्याला हे पालकमंत्री लाभलेले आहेत.
आजच्या या कार्यक्रमासाठी बेडग व बेडग पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर आले आहेत. सन्माननीय व्यासपीठ या सर्वांचाच मी आभार मानतो मंडळाच्या वतीनं. तसेच या कार्यक्रमासाठी कालही महिला वर्ग एका हाकेसरशी हजारोच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित राहिला. मला खरोखर दुःख वाटतं, आमच्या पुरुष मंडळीपेक्षा महिला आमच्या सतेज आहेत, चलाख आहेत. या महिलांचा खरोखर आभार मानलं पाहिजे. एका हाकासरशी व व्हॉट्सअपवर सर्वांना आमंत्रण दिलं तर सर्व महिला तांदळाच्या कळस घेऊन उपस्थित राहिले. या सर्व महिलांचंही मंडळाच्या वतीनं मी विशेष आभार मानतो. असेच सहकार्य या आमच्या माता भगिनींचं आम्हाला राहावं व येणाऱ्या काळात आमच्या मंडळाच्या वतीनं मंडळाच्या सर्वांच्या सहकार्यातून गावाचा विकास, धर्म स्थापनेसाठी ज्या ज्या काही गोष्टी करायला लागतात त्या त्या गोष्टीसाठी आमचं गजराज मंडळ हे सदैव कटिबद्ध असेल, कोणत्याही कारणात सर्वांच्या पाठीशी असेल एवढं सांगतो व आपला हा मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वांचे एकदा पुनश्च एकदा आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद राजेंद्र सर. यानंतर सन्माननीय दीपक ओमासे, सिद्धिविनायक कृषी उद्योग बेडग यांचा वाढदिवस आहे. मंडळाच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाला अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात अशी आमच्या मंडळाच्या वतीनं विनंती आहे. सन्माननीय दीपक ओमासे, कृषी सेवा केंद्र सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र बेडग याचे मालक दीपक ओमासे यांच्या वाढदिवसाचा सोहळा संपन्न होतो आहे. सर्वांनी त्यांना हॅपी बर्थडेच्या अशा शुभेच्छा द्याव्यात. त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद भाऊ. सर्वांचा पुनश्च एकदा आभार. हा कार्यक्रम संपलेला आहे असं आभारामध्ये जाहीर केलंय. यानंतर महाप्रसादासाठी आपण तिकडे जायचं. ओटी भरण्याचा कार्यक्रम हा समोर व्हायचा आहे. प्रथमेश खरे कुठे असतील तर व्यासपीठाजवळ या पटकन. सर्व महिलांनी इथंच बसायचं आहे. त्यांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल.